नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसवायलाच पाहिजे. चला आज मस्त वेगळी डिश करायला चाललेलं आहे, ती पण गोड. काय करणार आहे माहिती आहे का? गुळाचा शिरा करणार आहे. त्यासाठी मी एक घेतलेला आहे 1.5 वाटी आपलं ते रवा आणि गूळ आणि हे आपलं वेलची पूड जरा घेतलेली आहे, तयारी करून ठेवली आहे. म्हणजे तेल टाकलेलं आहे, पण भाजून घेऊया मस्तपैकी. कढई गरम म्हणजे तेल गरमच झालेलं होतं, छान भाजून घेऊया मंद आचेवर. आपण साखरेचा करतोच ना कायम म्हणजे शिरा, आज म्हटलं चला वेगळा काहीतरी गुळाचा करूया. हे गुळ आपलं मस्त किसून घेतलेला आहे, पाणी पण घेतलेलं आहे. दूध पण टाकू शकतो, नको ज्याला म्हणजे दूध आवडते त्यांनी दूध पण टाकून गेलं तरी चालतंय. मला नाही दुधातला खायचं, मी ब्लॅक टी पिते, दूध नाही आवडत. चला याचा छान मस्त भाजून घेते. हे बघू शकताय छान भाजलाय बघू गरामी मस्त असं गोल्डन जरा होईपर्यंत भाजलेला आहे. छान फुललाय पण म्हणजे मस्त. आपण आता त्याच्या अंदाजानुसार पाणी टाकूया. शकता एवढं टाकलेलं आहे मी पाणी, म्हणजे छान फुलून येईल. आपल्याला हे गोडचं प्रमाण किती पण तुम्ही करू शकता, जास्त आवडत असेल तर जास्त टाका. मी आपलं प्रमाणात घेतलं म्हणजे ह्याच्या एवढं जरा कमी घेतलेलं आहे. तर गुळाचं पण गोडीवर अवलंबून आहे ना, किती गोड आहे काय ते. <laughs> आपण आता जरा पाणी गरम झालं का म्हणजे गूळ पण टाकून घेते, काय होईल म्हणजे वितळला जाईल सगळं.
बघू शकता, छान गूळ पण टाकलेला आहे. कलर मस्त येणार आहे ना. गुळ म्हणजे चांगलाच होता. छान आपण करून घेऊयात. चला, उकळी येतोपर्यंत बाहेर बघूयात काय चाललेलं आहे, वातावरण काय म्हणतंय. मस्त झालेलं आहे वातावरण एकंदरीत, किती छान दिसतंय ना, मला आवडतं हे असं. इकडे पण मस्त दिसतंय. बघू शकता. चला, आपलं काय चाललंय बघूया आता. ट्रिंग ट्रिंग झालं, बघू शकताय सगळं मिक्स झालेलं आहे पाण्यामध्ये गूळ. आपण आता अगोदर वेलची टाकूया. वेलचीची पूड केलेली टाकलेली आहे, छान स्वाद येतो म्हणजे. आपण आता हा भाजलेला गरा टाकून घेऊया. अरे बापरे, कसं गेलं होतं, एकदम पाणी गरम झालेलं होतं ना. वा, थोडीशी गुळाची चव वेगळी लागणार, पण छान लागणार. गोड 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 असतं की नाही, साखरच खावी असं काही, एकदा गूळ टाकून करायचा. आमच्या घरात पोहे जास्त आवडतात, असं शिरा ते नाही कोणाला आवडत जास्त, त्यामुळं असं सारखा केला नाही जात, आवडतच नाही कुणाला तर. <laughs> आता काय करायचं, याच्यातलं पाणी आपल्याला केलं आहे, थोडंसं तेल टाकून आपण 2 मिनिट झाकून ठेवायचं. बघू शकताय छान झालेलं आहे. म्हणजे छान असं तेल टाकून ठेवलं की नाही, झाकून काय होतं, फुलतो जरा तो जरा. तेल टाकलेलं आहे, तेल टाका, तूप टाका, तसं काय नाही. हे झाकून ठेवते.
झाकणी. आपण आता गॅस बंद करूया. आपली डिश कुठं गेले? डिश तयार आहे. <laughs> आता मस्तपैकी ब्लॅक टी पण करणार आहे. तर ब्लॅक टी करणार आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये साखर थोडीशी कमी टाकणार, कारण का हा पण गोड, शिरा पण गोड, ते पण गोड, सगळंच गोड. चला तो घेते आता. आहा हा हा, वेलचीचा सुगंध तर खतरनाक सुटलेला आहे. छान झालाय, बघू शकता. थोडासा कलर ते आलेला आहे. मस्त फुलं की नाही? आहा हा, मस्तच. बघू शकताय कसं आहे. चला आपल्या डायनिंगवर बसूया. चला, मस्तपैकी केलेला आहे गुळाचा शिरा. छान फुलून आलेला आहे. तुम्ही पण असा करून बघा एखाद्या वेळेस, गुळ टाकून करायचा शिरा, छान लागतं, वेगळं काहीतरी. <laughs> चला या खायला. येते मी खाऊन, थंड होईल ना. <laughs> चला, बघू शकताय मस्त आहे की नाही. धन्यवाद.